नमस्कार, मी आज बनवते पालकची पातळ भाजी, आटून केलेली भाजी. बरीच बऱ्याच प्रकारे भाजी बनवतात पालकची, वेगवेगळ्या प्रकारची, पण मी आज आमच्या पद्धतीची बनवून दाखवते, मी बनवते तशी. आता ही एक जुडी पालक धुवून कापून घेतलेली आहे, कांदा एक कापून घेतलेला आहे, चार हिरव्या मिरच्या, टोमॅटो, बटाटा घेतलेला आहे कापून, ही डाळ डाळी घेतलेली आहे, चणा डाळ, मूग डाळ आणि तूर डाळ भिजून घेतलेली आहे, थोडीशी शेंगदाणे टाकलेले आहे भाजलेले, आणि फोडणीसाठी लसूण लागणार आहे. हे आता आपण सगळं कुकरमध्ये टाकून घेणार आहे. हे सगळं कुकरमध्ये टाकून आपल्याला चार शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. बघा, आता कुकरमध्ये टाकून आपण चवीपुरतं मीठ आणि हळद, थोडं पाणी टाकून आपण आता चार शिट्ट्या करून घेणार आहे. या भाजीबरोबर आपण भाकरी, चपाती, भात खाऊ शकतो आणि पौष्टिक अशी भाजी आहे, जास्त तेलकट नाही. तुमच्या पद्धतीने कशी बनवतात तसे मला कमेंटमध्ये नक्की सांगा, पण मी आमच्या पद्धतीने अशी बनवते. कुकरमध्ये ठेवून आता चार शिट्ट्या देणार आहे. हे बघा, आता पालकची भाजी शिजलेली आहे. त्यात फोडणीसाठी आपण पॅन ठेवलेला आहे, तेल तापले, मोहरी टाकले आपण. मोहरी तडतडली की आपण जिरं टाकायचं, लसूण टाकायचं, लसूण सोनेरी रंगाचं झालं की आपण आता गॅस बंद करू. बघा, आता आपली फोडणी देऊन तयार झालेली आहे पालकची भाजी. अतिशय रुचकर स्वादिष्ट अशी भाजी आपली तयार झालेली आहे. बघू शकता तुम्ही. आता उकळी आली की गॅस बंद करणार आहे. तुम्ही चपाती, भाजी, भाताबरोबर खाऊ शकता. कमी तेलकट. तुम्ही कशी बनवता ते नक्की सांगा मला. हे बघा, पालकची भाजी आणि ज्वारीची भाकरी आपली तयार आहे.